आपण पाहताय महाधुरळा.
नमस्कार, महाधुरळा महा ब्रेकिंग न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. विधानसभा निवडणूक झाल्यानंतर कोल्हापुरात जिल्ह्यातील शिवसेना उद्धव ठाकरे गटात पदासाठी धुसफूस सुरू झालेली आहे. जिल्हाध्यक्षपद, शहराध्यक्षपद यासह अन्य काही पदासाठी सुरू असलेली धुसफूस आता मुंबईपर्यंत पोहोचलेली आहे. सध्याचे शिवसेनेचे शहर अध्यक्ष रविकिरण इंगवले यांनी आपल्याला जिल्हाध्यक्षपद मिळावं अशी मागणी शिवसेनेच्या नेत्यांच्याकडे जाऊन केल्यानंतर याबाबत आता ठिणगी पडण्याची शक्यता निर्माण झाली आहे. एकीकडं शिवसेनेत फूट पडल्यानंतर शिंदे गट आणि उबाठा गट अशी ताकदीची विभागणी झाली. कोल्हापूर शहरातून शिंदे गटाला विधानसभेची उमेदवारी मिळावी यासाठी बरेच प्रयत्न झाले, पण ही जागा सेनेच्या हक्काची असताना सुद्धा काँग्रेसला गेली. त्यानंतर आता शिवसेना जिल्हाध्यक्ष पदावरून सुरू झालेल्या वादात आता नेत्यामध्ये दोन गट गेल्या दोन तीन महिन्यापासून दिसतात. आंदोलनं किंवा अन्य काही कार्यक्रमाच्या माध्यमातून हे गट आता थेट दिसत आहेत. एकीकडे विजय देवणे आणि संजय पवार आणि दुसरीकडं रविकिरण इंगवले असा गट या पक्षात आता दिसू लागलाय. याच वेळी आता रविकिरण इंगवले यांनी थेट जिल्हाध्यक्षपदाची मागणी केलेली आहे. नेत्यांना म्हणजे मुंबईच्या पक्षातील नेत्यांना भेटून हवं तर तुम्ही सध्याच्या जिल्हाध्यक्षांना बढती द्या, पण मला जिल्हाध्यक्ष करा अशी मागणी केली आहे. यामुळं
बदलाची मागणी केलेली आहे, काय भूमिका आहे?
अनिल देसाई साहेबांना विनंती करून आलो की पक्षवाढीसाठी, पक्ष बांधणीसाठी व महानगरपालिकेचं राजकारण चांगल्या पद्धतीनं राबवण्यासाठी, शिवसैनिक नगरसेवक करण्यासाठी एक आम्हाला एक चांगली संधी द्या. पक्षवाढीचं काम अतिशय उत्कृष्टपणे करून दाखवतो, संघटना चांगली बांधतो आणि चांगल्या संख्येने शिवसैनिक आपल्या पक्षामध्ये पुन्हा सामील होतील याची दक्षता घेऊन आम्ही काम करतो. म्हणजे एक विनंती करण्यासाठी गेलो होतो. आणि जे कोण आत्ता पदाधिकारी असतील त्यांनाही बढती द्या, त्यांचं नुकसान कसलंही करा असा माझा कधी उद्देश नव्हता, त्यांनाही बढती द्या आणि आमच्यासारख्या आता तरुण कार्यकर्त्यांना, तरुण शिवसैनिकांना संधी द्या या मागणीसाठी मी गेलो.
आता एकूणच शिवसेनेतील वाद जिल्हाध्यक्ष पदावरून वाढण्याची चिन्ह आहेत. एकीकडं शिवसेनेचे काही नेते राष्ट्रवादी पक्षात जाणार असल्याची चर्चा आहे. हे नेते कोण याची चर्चा नसली तरी काही जण जाणार अशी चर्चा आहे. यामुळं एक पक्षात जिल्हाध्यक्षपदाचा वाद सुरू असताना पक्ष फुटीच्या उंबरठ्यावर आहे का याची चर्चा वेग वेगावलेली आहे. या शिवसेनेचे कोणी नेते राष्ट्रवादी अजित पवार गटात जाणार आहेत का या संदर्भात ही चर्चा सुरू आहे. या संदर्भात विचारले असता रविकिरण इंगवले यांनी आपला याच्याशी काहीही संबंध नसल्याचे स्पष्ट केले. ते म्हणाले,
मलाही काही माहिती नाही, कारण मी चार आठ दिवसापूर्वीच देसाई साहेबांच्याकडे माझ्या स्वतःसाठी गेलो होतो की मला जिल्हा प्रमुख करा, मी त्यासाठी सक्षम आहे. चार टर्म निवडून आलेला मी आपल्या पक्षामध्ये शिवसेनेमध्ये एकच शिवसैनिक आहे. मी सलग चार वेळा निवडून आलो. शहर प्रमुख हे सात वर्षे गेली, मी चांगल्या पद्धतीनं काम करून दाखवतो. शहरामध्ये पक्षाच्या माध्यमातून, माझ्या स्वतःच्या माध्यमातून शेकडो शिवसैनिक तयार केले. म्हणजे हा माझा मूलभूत हक्क आहे आणि माझा मूलभूत हक्क मला बढती देऊन द्या, जेणेकरून आपली पक्ष संघटना पूर्ण कोल्हापूर जिल्ह्यामध्ये मी मजबूत करून दाखवतो. यासाठी मी देसाई साहेबांच्याकडे गेलो होतो.
वाद वाढणार का, पक्ष फुटणार का, काही नेते बाहेर पडणार का, जिल्हाध्यक्ष कोण होणार आहे, त्यांचं जिल्हाध्यक्षपद काढून घेणार का, त्यांना बढती मिळणार का, या संदर्भात आता उत्सुकता निर्माण झाली आहे. या संदर्भात आपल्याला काही नवीन अपडेट हवे असतील तर आत्ताच सबस्क्राईब करा महाधुरळा यूट्यूब चॅनेल. धन्यवाद.